18 ऑक्टोबरला धनत्रयोदशी आहे, ज्याला धनतेरस असं सुद्धा म्हणतात. आता ह्या धनतेरसच्या दिवशी आपल्याला भगवान धन्वंतरी देवांची पूजा करायची असते, माता लक्ष्मीची सुद्धा पूजा करायची असते आणि एक खास म्हणजे यमदीपदान करायचं असतं. धनतेरसच्या दिवशी घरातल्या घरात अगदी साध्या पद्धतीने धनतेरसची पूजा कशी करावी या संदर्भातला व्हिडिओ केलेला आहे आणि यमदीपदान कसं करावं त्या संदर्भातली सुद्धा माहिती केलेली आहे. नक्कीच तो व्हिडिओ बघा, म्हणजे तुम्हाला मदत होईल. आजच्या व्हिडिओमध्ये धनत्रयोदशीच्या दिवशी, धनतेरसच्या दिवशी 13 ठिकाणी दीपदान करायचं असतं. धनतेरसच्या दिवशी दानाला अनन्यसाधारण महत्त्व आहे. तुम्हाला 13 दिवे दान करायचे आहे. आता हे दिवे दान कसे करायचे त्याबद्दलची आज आपण माहिती घेणार आहोत. व्हिडिओ सगळा बघा. नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत. आता धनतेरसला 13च दिवे का दान करायचे? कारण अर्थात म्हणजे त्रयोदशी आलेली आहे, त्याच्यामुळे आपल्याला 13 दिवे हे दान करायचे असतात. आता हे दिवे दान करून काय मिळणार आहे ते आपण बघूया. अर्थात हे दिवे दान केल्यावर आपल्याला 13 पट पुण्य मिळणार आहे. प्रत्येक ठिकाणी एक एक दिवा ठेवल्यावर किंवा त्यांच्या स्मरणार्थ जेव्हा आपण दिवा ठेवत असतो तेव्हा आपल्याला त्याचं पुण्य मिळत असतं. आपल्या ज्या काही अडचणी असतात त्या कमी होत असतात. आणि अर्थात आपण जेव्हा दिवाळीच्या दिवशी किंवा धनतेरसच्या दिवसापासून जर दीपदान करायचं असतो, दिवे लावायचे असतात की जेणेकरून आपल्या पण अंधकार जो काही आहे आपल्या आयुष्यातला त्याच्यात सुद्धा प्रकाशाची एक सावली आली पाहिजे आणि आपल्या पण आयुष्यातले जे काही दुःख आहे, जो काही त्रास आहे तो कमी झाला पाहिजे. आता आपण सुरुवात करूया. पहिला दिवा बघा, हे जे 13 दिवे आहे ना त्याच्यातले 12 तुम्हाला लावायचे आहे. म्हणजे तुम्ही हे मग तुम्ही कणकेचे करू शकता, अगदी तुम्ही तेलाचे दिवे करू शकता किंवा तुम्ही तुपाचे दिवे सुद्धा करू शकता. आता तूप एवढं नसेल तर बिनधास्त कुठल्या पण तेलाचे दीपदान तुम्ही करू शकता. 12 करायचे आहे कारण 13वा दिवा हा यमाचा असणार आहे आणि तो तुम्हाला कणकेचाच करायचा आहे. अगदी तुम्ही 12 दिवे जरी साधे केले म्हणजे पण त्या जरी ठेवल्यात तरी 13वा तुम्हाला कणकेचाच करायचा आहे, लक्षात घ्या. कारण 13वा दिवा यमाचा दिवा हा कणकेचा केला जातो. काही ठिकाणी अशा कमेंट्स आल्या की ताई आमच्याकडे यमदीपदान करत नाही, मग मला करायचं आहे. हो, तुम्ही करू शकता, काहीच अडचण नाही. मग तुम्ही चौमुखी दिवा करू शकता किंवा तुम्ही एकमुखी दिवा लावून सुद्धा तुम्ही यमदीपदान करू शकता. पण जी पद्धत तुम्ही ठेवलेली आहे, आता जर तुम्ही नव्याने करणार असेल तर जी पद्धत तुमची आहे, मग तुम्ही चौमुखी दिवा असो किंवा एकमुखी म्हणजे एकाच दिशेने दिवा असेल तर तीच पद्धत तुम्हाला कंटिन्यू करायची आहे. बघा, पण त्या तुम्ही 12 घ्या किंवा अगदी कुठल्या तुमच्याकडे ज्या बारीक बारीक निरांजन असेल त्या तुम्ही घेऊ शकता, नाहीतर तुम्ही 13 कणकेचे दिवे सुद्धा करू शकता. त्याच्यामध्ये एक तर आपला यमदीपदानाचा असतोच, पण 12 तुम्ही कणकेची करू शकता किंवा पणती घेतली तरी हरकत नाही. आता फ्लॅट सिस्टीम आहे. तर हे जे 13 दिवे आहे ना, हे 13 ठिकाणी ठेवायचे असतात. बघा, तुम्हाला तुमच्या घरात जर हे 13 दिवे जिथे जिथे सांगितले आहेत तिथे तिथे ठेवणं शक्य असेल तरी चालेल, बाकी नाही तर तुम्ही फक्त यमाचा दिवा घराच्या बाहेर ठेवायचा असतो. बाकी सगळे दिवे तुम्ही घराच्या समोर म्हणजे जिथे धनतेरसची मांडणी केली आहे तिथे तुम्ही ठेवले तरी हरकत नाही. पण तुमच्या घरात जागा असेल तर तुम्ही ठेवू शकता, नाही तर उरलेले डायरेक्ट 12 दिवे जिथे धनतेरसची मांडणी केली आहे तिथे ठेवायचा आहे. आता पहिला दिवा कुठे ठेवायचा असतो? तर पहिला दिवा हा गणपती बाप्पाचा आहे. जिथे धनतेरसची तुम्ही मांडणी केली आहे तिथे तुम्हाला गणपती बाप्पांच्या समोर तो दिवा ठेवायचा आहे. अर्थात देवाला जेव्हा दीपदान करत असतो आपण तेव्हा 2 वाती मिळून एक वात घ्यायची असते. यमाच्या दिवाला एकच वात घेतो आणि देवाचं जेव्हा कार्य असतो, जेव्हा देवाला आपण दीपदान करत असतो तेव्हा 2 वाती घ्यायच्या असतात. तेल कुठलं पण घ्या. बघा, आता समजा तुम्ही 13 दीपदान करणार आहे तर 12 हे तेलाचेच असणार आहे आणि एक जो तुळशीला लावणार आहे तो शुद्ध गायच्या तुपाचा असावा. 12ही तुम्ही शुद्ध गायच्या तुपाचे घेऊ शकता, नसेल तर 12 तुम्ही डायरेक्ट तेलाचे घ्या आणि एक शुद्ध गायच्या तुपाचा घ्या. पहिला दिवा हा गणपती बाप्पाला अर्पण करायचा असतो. जेव्हा गणपती बाप्पाला तुम्ही दिवा अर्पण करत असता, दीपदान करत असता तेव्हा तुम्हाला सौभाग्य प्राप्ती होते असं म्हणतात. धनतेरसच्या दिवशी जेव्हा गणपती बाप्पांना तुम्ही दिवा अर्पण करत असता तेव्हा तुम्हाला सौभाग्य प्राप्ती होते असं म्हणतात. दुसरा दिवा हा लक्ष्मीचा आहे. लक्ष्मीला जिथे तुम्ही लक्ष्मीची मांडणी केली आहे किंवा अगदी देवघरातही तुम्ही लक्ष्मीच्या समोर ठेवू शकता तेव्हा तुम्हाला लक्ष्मी प्राप्ती होते असं म्हणतात. तिसरा दिवा हा तुळशीसाठी आहे. तुळशीला दिवा अर्पण केल्याने, दीपदान केल्याने सुख आणि समृद्धी प्राप्ती होते असं म्हणतात. चौथा दिवा हा घराच्या बाहेर आहे. घराच्या बाहेर मग तुम्ही उजव्या साईडला ठेवा, तुम्ही डाव्या साईडला ठेवा, फक्त या सगळ्या वातींची दिशा दक्षिण दिशा नको, यमाचा दिवा सोडला तर बाकी तुम्ही पूर्व, उत्तर किंवा पश्चिमेला करू शकता. ठीक आहे. तर जो चौथा दिवा आहे तर तो तुम्हाला घराच्या बाहेर ठेवायचा आहे की जेणेकरून घरातली नकारात्मकता जाईल आणि घरात नकारात्मकता प्रवेश करणार नाही, म्हणून तो चौथा दिवा तुम्हाला घराच्या बाहेर ठेवायचा आहे. पाचवा दिवा हा पिंपळाला दान करायचा असतो. जर घराच्या जवळपास पिंपळाचं झाड असेल तर तिथे जाऊन तो दिवा दान करा, दक्षिणेला तोंड करायचं नाही आहे. तो दान केल्याने आपले आर्थिक संकट कमी होता असं म्हणतात. सहावा दिवा हा तुम्हाला कुठल्याही मंदिरात जाऊन दान करायचा आहे. नसेल तुम्हाला, बघा आता माझ्या घराजवळ पिंपळाचं झाड नाही आहे किंवा मी जाऊ शकत नाही, तर मग मी तो घराच्या म्हणजे माझ्या देवाच्या समोर मी तो एक दिवा ठेवेल. मी मंदिरात जाऊ शकत नाही, मग मी मंदिराच्या समोरच एक दिवा ठेवेल. मी गणपती बाप्पाला अर्पण करू शकते, मी घराच्या बाहेर ठेवू शकते, मी तुळशीला ठेवू शकते, मी माता लक्ष्मीला ठेवू शकते. पण मी जो काही पिंपळाचा दिवा आहे तर मी तो तिकडे जाऊन अर्पण नाही करू शकत किंवा तिथे दान नाही करू शकत, तर मी माझ्या देवाच्या समोर ठेवणार आहे. त्याच्याबरोबर जो काही मंदिरात जाऊन तुम्हाला करायचा असतो तर तोही तुम्ही देवाच्या समोर तुम्ही ठेवू शकता. कचरा आपल्या घरात डस्टबिन असतो तिथे सुद्धा दिवा लावायचा असतो. बघा, नरक चतुर्थीच्या दिवशी शौचालयामध्ये आणि कचऱ्याच्या तिथे सुद्धा दिवा लावायचा असतो. का? कचऱ्याच्या जवळ जेव्हा तुम्ही दिवा लावता तेव्हा जी वाईट शक्ती आहे, कारण अर्थात शौचालयामध्ये सगळ्यात जास्त नकारात्मकता असते <coughs> आपल्या बाथरूममध्ये, वॉशरूममध्ये, तर ती कमी व्हावी म्हणून तिथे दान करायचा असतो. आणि डस्टबिनला सुद्धा, म्हणजे जिथे कचऱ्याचा डबा ठेवता तिथे सुद्धा तुम्हाला दीपदान करायचा असतो, कारण हे करूनही वाईट जी शक्ती आहे, जी नकारात्मकता आहे ती कमी होते. म्हणून सातवा दिवा हा कचऱ्याचा जो डबा आहे तिथे तुम्हाला अर्पण करायचा आहे आणि आठवा दिवा हा शौचालयामध्ये तुम्हाला ठेवायचा आहे. दक्षिण दिशेला तोंड करायचं नाही कुठल्याच दिव्याचं, फक्त यमाच्याच दिव्याचं तोंड हे दक्षिण दिशेला, जी वात आहे ती दक्षिण दिशेला तुम्हाला करायची आहे. जो जो नववा दिवा आहे, तर पुढचा म्हणजेच नववा दिवा हा तुम्हाला तुमच्या छतावर ठेवायचा आहे, म्हणजेच तुम्ही टेरेसवर ठेवू शकता, जाणं शक्य झालं तर, नाहीतर तुम्ही देवासमोर ठेवला तरी चालतो. बघा, छतावर आपण का दिवा ठेवतो, तर अर्थात छतावर जेव्हा आपण दिवा ठेवतो तर आपल्या सुद्धा आयुष्यातला अंधकार कमी होतो असं म्हणतात. दिवाळीचा सण हा त्याच्यासाठीच आहे की जिथे जिथे अंधकार आहे तिकडे तिकडे तुम्हाला प्रकाश निर्माण करायचा आहे. आणि नक्कीच आपल्या सुद्धा आयुष्यात तेवढाच अंधकार असेल तर तो जाऊ दे आणि प्रकाश मिळू दे आपल्याला. त्याच्याबरोबर खिडकीत एक दिवा तुम्हाला अर्पण करायचा आहे. खिडकी मग तुम्ही कुठल्या पण, अगदी हॉलच्या, बेडरूमच्या, किचनच्या कुठल्या पण खिडकीमध्ये तुम्हाला दिवा लावायचा आहे. अर्थात खिडकीतही दिवा लावल्यावर अंधकार कमी होतो असं म्हणतात. त्याच्याबरोबर आपल्या घराचा जो टॉप फ्लोअर आहे, मग तुम्ही टेरेसवर जाऊन किक करा किंवा वरचा सगळा समजा दुसरा, तिसरा, चौथा मजला असेल तर तिथे पण जाऊन तुम्ही दीपदान करू शकता. थोडक्यात काय, जिथे जिथे अंधकार आहे तिथे तिथे दीपदान करायचं आहे. असं म्हणतात की धनतेरसच्या दिवशी जेव्हा सगळ्यात उंचावर म्हणजे टॉपवर, टेरेसवर नाही बरं का, छतावर वेगळं आहे, टॉपवर म्हणजे आता समजा हे माझं घर आहे तर माझ्या घरचा वरचा जो भाग आहे तिथे मी टॉपवर, किंवा माझ्या घराचा जो मध्य भाग आहे जे ब्रह्मस्थान आहे तिथे मी दिवा अर्पण करू शकते, मी तिथेही दिवा लावू शकते. पण शक्य नसेल तर सगळे दिवा उचलून तुम्ही देवासमोर ठेवू शकता. त्याच्याबरोबर जो काही 12वा दिवा आहे तर तो धन्वंतरी देवांना आहे, जिथे धन्वंतरी देवाची मांडणी केली आहे तिथे तुम्हाला तो दीपदान करायचा आहे. आणि यमाचा दिवा हा घराच्या बाहेर दान करायचा असतो. त्याच्यासाठी कुठला मंत्र म्हणायचा ते पण तुम्हाला सांगते, जो मी तुम्हाला ऑलरेडी व्हिडिओ केला आहे. बघा, यमाचा दिवा एका बाजूला तुम्ही ठेवला, कारण तो हे जे सगळे दिवे आहे ना, जेव्हा धन्वंतरी देवांची पूजा करत असतो, पूजा मांडणी आपली झालेली असते तेव्हा हे सगळे दिवे घ्यायचे, आपल्याला देवांवरनं ओवाळायचे आहे. म्हणजे जिथे मांडणी केली आहे त्यांच्यावरनं तुम्हाला हे सगळे दिवे ओवाळायचे आहे. आणि जिथे जिथे मी जाऊ शकते, जिथे जिथे मी जाऊन ते दीपदान करू शकते तिथे तिथे मी करावं. समजा माझ्या घरात आता मी जर 13 दिवे लावणार आहे तर त्याच्यातले 7 दिवे मी जिथे जिथे सांगितलं आहे तिथे तिथे मी दान करणार, तिथे ठेवणार, आणि बाकीचे जे आहे तर मी ते देवासमोर ठेवणार. असंही चालतं, जसं तुम्हाला जमेल त्या पद्धतीने करा. एवढंच आहे, दीपदान करायचं असतं. हे करून तुमच्या सुखामध्ये, तुमच्या जे काही अडचणी आहेत त्या कमी होऊन 13 पट वाढ होणार आहे. म्हणून ह्या दिवशी 13 दीपदान तुम्हाला करायचं आहे. आता अर्थात आपण भरपूर ठिकाणी पणत्या लावणार आहोत, पण त्याच्याबरोबरही हे दिवे तुम्ही दान म्हणजे तुम्हाला दीपदान करायचं आहे. आता दान केलेले दिवे अगदी पणत्या तुम्ही परतही वापरू शकता. नाही जर तुमची इच्छा आहे की मी दीपदान केलेलं आहे तर ते दानच म्हणजे तो एक दानाचाच भाग झालेला आहे, तर त्या पणत्या काय मला परत लावायची नाही. तुमची इच्छा असेल तर तुम्ही त्या परत लावू पण नका. आणि जर तुमची इच्छा वाटते तुम्हाला की काही नाही, मी परत घराच्या बाहेर त्याच पंतींमध्ये मी परत दीपदान म्हणजे पणत्या लावू शकते दिवाळीच्या दिवशी, तर तुम्ही लावू शकता, हरकत नाही. या पद्धतीने तेल कुठलं वापरावं तर तेल तुम्ही कुठलं पण वापरू शकता. फक्त तुळशीला तुम्ही पणतीतही दिवा लावू शकता. तुळशीला शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा लावायचा आहे आणि प्रार्थना करायची आहे. अर्थात तुळशीला दिवा लावला आणि खरं तर हे रोज करायला पाहिजे तुळशीसमोर, पण नाही शक्य होत तर ह्या दिवाळीच्या कालावधीमध्ये 5 दिवस तरी तुम्हाला तुळशीसमोर शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा लावायचा आहे. तुळस ही विष्णुप्रिया आहे. लक्ष्मी पूजनाच्या दिवशी लक्ष्मीचीच आपल्याला पूजा करायची आहे, पण विष्णूंना सुद्धा आवाहन करायचं असतं, कारण लक्ष्मी खूप चंचल आहे, ती आज आहे तर उद्या नाही. पण ज्या ज्या घरात भगवान विष्णूंचा वास आहे तिथे माता लक्ष्मी अखंड वास करत असते. तर आजच्यासाठी फक्त इतकंच. झालेली सेवा महाराजांच्या चरणी मी रुजू करते आणि आजचा व्हिडिओ इथेच थांबवते. आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. भेटूया परत अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.